फटाक्याच्या गोदामाला आग लागून लाखो रुपयांचे नुकसान. सविस्तर वृत्त असे, धुळे येथील MIDC परिसरातील फटाके गोडाऊनला अचानक आग लागल्याने एकच धावपळ उडाली. या आगीत लाखो रुपयांचे फटाके जळून खाक झाले. यामध्ये फटाके बनविण्यासाठीचे साहित्य व इतर सामानही जळून गेला. यावेळी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अथक परिश्रमानंतर अग्निशमन दलाला आटोक्यात आणण्यात यश आले, परंतु तोपर्यंत गोदामातील सर्वच फटाके जळून खाक झाले. लागलेल्या आगीला पाहून एकच खळबळ उडाली. या MIDC परिसरात सर्वच प्रकारचे गोडाऊन आहेत. लवकरात लवकर आग आटोक्यात आणली गेली, अन्यथा खूप मोठा अनर्थ झाला असता. आग कोणत्या कारणामुळे लागली ते कळू शकले नाही. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.